आजचे लोकवृत्त दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara. Wai विधानसभा मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग. भाजपा नेते मदन भोसले यांच्यानंतर शिवसेना नेते पुरुषोत्तम जाधव राजकीय निर्णय घेण्याच्या तयारीत. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्ग बनलाय मृत्यूचा सापळा, ठिकठिकाणी पडलेत मोठे खड्डे. महामार्ग प्राधिकरणाचे पालकमंत्री जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाकडे दुर्लक्ष. जिल्ह्यात डेंग्यूचा कहर अजूनही सुरूच. गेल्या महिनाभरात रुग्णांची संख्या एकशे सदतीस वर. आरोग्य विभागाकडून दीड लाख घरांची तपासणी. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी आधार सीडिंग, खाते ईकेवायसी करून घ्यावे, प्रशासनाचे महिलांना आवाहन. सातारा तहसीलदार कार्यालय येथील सेतू कार्यालयात छताला गळती. कार्यालयात आलेल्या नागरिकांसह विद्यार्थ्यांच्या अंगावर पाण्याच्या धारा. प्रशासनाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. पेन्शन धोरणाविरोधात राज्य सरकारी कर्मचारी संपावर ठाम. कर्मचारी व संघटनांचा विरोध कायम, वेतनावर डल्ला मारल्याचा आरोप. सण उत्सवात डॉल्बी लावून ध्वनिप्रदूषण करणाऱ्या मंडळावर कठोर कारवाई करा, सातारचे सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांचे डॉल्बीविरोधात प्रशासनाला निवेदन. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त एकोणतीस ऑगस्ट रोजी जिल्ह्यात विविध ठिकाणी क्रीडा स्पर्धांचे आयोजन, जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळकर यांची माहिती. गेल्या दोन दिवसापासून जिल्ह्यात जोरदार पाऊस. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक अधूनमधून विस्कळीत. जिल्ह्यात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे कनेर, उरमोडी, बलकवडी, वीर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. कृष्णा नदीला पूरसदृश्य परिस्थिती, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. सतत पडणाऱ्या पावसामुळे सोयाबीनवर संक्रांत, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. खरीप हंगाम वाया जाण्याची शेतकऱ्यांना भीती. सातारा शहरातील गणेशोत्सवाबाबत गणेश मंडळ पदाधिकाऱ्यांची व पोलीस अधिकाऱ्यांची बैठक. मंडळाची परवानगी, गणेश मूर्तींची उंची, विसर्जन मार्ग, विसर्जन ठिकाणे याबाबत झाली चर्चा. साताऱ्यात रस्त्यावर जागोजागी मोठमोठ्या फ्लेक्सचा भडीमार. नागरिकांना व वाहनचालकांना प्रवास करताना होतोय अडथळा. पालिकेने योग्य उपाययोजना करण्याची नागरिकांची मागणी. किल्ले अजिंक्यतारा रस्त्यावर पुन्हा दरड कोसळली. तिसऱ्यांदा दरड कोसळल्याने प्रशासनाने आता तरी योग्य उपाययोजना करण्याची नागरिकांची मागणी. युवतीला मेसेज केला म्हणून तिघांकडून एकाला कामाठीपुरा येथे दांडक्याने मारहाण. मारहाण झालेल्या व्यक्तीने तिघांविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात दिली तक्रार. कालवडे तालुका कराड गावचे सरपंच सुदाम मोठे यांची हकालपट्टी. पंधरा टक्के अनुदान वाटप खरेदीत अनियमितता आढळल्याने पुणे विभागीय आयुक्तांची कारवाई. टेंभू तालुका कराड येथील आश्रमशाळेतील सेक्स रॅकेट प्रकरणात महिलांच्या शोषणाच्या आरोपाखाली आणखी दोघांना अटक. आरोपींची संख्या चारवर. कोयना धरण परिसरात मुसळधार पाऊस सुरूच. धरणात सत्त्याण्णव टीएमसी पाणीसाठा. कोयना धरण परिसरात आतापर्यंत चार हजार सहाशे ऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद. पसरणी तालुका वाई परिसरात बिबट्याचा शेळीवर हल्ला. ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. वन विभागाने बंदोबस्त करण्याची नागरिकांची मागणी. उत्तर कोरेगावात काढणीला आलेला राजमा घेवडा कुजला. गतवर्षी दुष्काळाने, यावर्षी अतिवृष्टीने बळीराजाच्या डोळ्यात पाणी.
Lokvrutta न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.